भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, जय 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 भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज या आपल्या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते हंसराज भैया अहिर, आपले अध्यक्ष हरीश शर्माजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय सुदर्शन निमकरजी, आमचे रमेश राजूरकरजी, संजय भाऊ धोटेजी, चंदू काका गुंडावार, अशोकराव जीवतोडे, विलासजी नेरकर, प्रकाशजी देवतळे, किशोर टोंगे, खुशालजी बोंडे, नितीनजी मते, विजयराव राऊत, भगवानजी गायकवाड, ललिताताई झाडे, मिनलताई आत्राम, बाबासाहेब भागडे, वृषालीताई पांढरे, अशोकराव हजारे, प्रवीणजी सातपुते, किशोरजी गोवरदीपे, प्रशांतजी डाखरे, त्याचप्रमाणे श्री अफजल, सर्वच मंचावरील मान्यवर आणि विशेषत्वाने मंचावर उपस्थित असलेले तरुण तडफदार उमेदवार आणि 23 तारखेला तुमच्या आशीर्वादाने मुंबईच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून जातील असे करण देवतळे. खरं म्हणजे आज या मतदारसंघात आल्यानंतर मला निश्चितपणे संजय भाऊ देवतळे यांची आठवण आली. संजय भाऊंसोबत आम्ही काम केलं. संजय भाऊ देवतळे म्हणजे या जिल्ह्यातला राजकारणातला एक अतिशय सुसंस्कृत चेहरा होता, एक अतिशय अजातशत्रू अशा प्रकारचा चेहरा होता, ज्यांनी कधीही टोकाचं राजकारण केलं नाही, बदल्याचं राजकारण केलं नाही, गुंड प्रवृत्तीचं राजकारण केलं नाही, विचाराचं आणि संबंधाचं राजकारण करणारे खऱ्या अर्थानं संजू भाऊ हे जवळजवळ 4 टर्म या ठिकाणी आमदार म्हणून आपण बघितले.
आणि आज सातत्याने या मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचं राजकारण गेले काही दिवस आपण अनुभवतो, मला असं वाटतं की या मतदारसंघाच्या संस्कृतीला शोभणारं अशा प्रकारचं राजकारण सुरू नाहीये. आणि म्हणून ही निवडणूक परिवर्तनाची निवडणूक आहे. पुन्हा एकदा सुसंस्कृत राजकारण आणायचं, पुन्हा एकदा लोकाभिमुख राजकारण आणायचं, पुन्हा एकदा जनतेचे सेवेकरी हे या ठिकाणी निवडून द्यायचे. याकरता करण देवतळे यांच्यासारखा एक अतिशय तरुण आणि तडफदार अशा प्रकारचा नेता आपण मैदानात उतरवलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, परिवर्तन तर होणारच आहे. परिवर्तन होऊन करण देवतळे निवडून येतील, कारण तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद हा त्यांच्या पाठीशी आहे. खरं म्हणजे मला या ठिकाणी हंसराज भैया सांगितलं पाहिजे, महाराष्ट्रामध्ये आपण अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यातली एक योजना आपली लाडका भाऊ योजना आहे. या लाडक्या भाऊ योजनेमध्ये आपण आपले जे सगळे तरुण आहेत या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, याकरता 10 लाख लाडक्या भावांना अप्रेंटिस खाली 10,000 रुपयापर्यंत त्यांचा पगार हा एक वर्ष राज्य सरकार देईल अशा प्रकारचा निर्णय घेतला. 10 लाख तरुणांच्या हाताला आपण काम देतोय. पण तुमच्या मतदारसंघामध्ये वेगळाच लाडका भाऊ चाललेला आहे. ही वेगळीच योजना तुमच्याकडे. कोणी कार्यकर्ता चालणार नाही, कोणी नेता चालणार नाही, चालेल तर फक्त माझा लाडका भाऊ. अशा प्रकारची जी लाडका भाऊ योजना आहे ही कुठेतरी बंद करावी लागेल, कारण हे फक्त स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतील तर तुमचा विचार कोण करेल? बरं, लाडक्या भावाला उभं केलं तर दोडका भाऊ पण उभा राहिला. त्यामुळे लाडकाही भाऊ दोडकाही भाऊ कोणीच नाही, आता एकच भाऊ करण भाऊ, दुसरा कुठला भाऊ नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला ही विनंती करण्याकरता आलो आहे की या राज्यामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारनं मागील 2.5 वर्षामध्ये केलेलं काम आपण बघितलं. आपली महायुती सातत्याने सामान्य माणसाच्या, शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या पाठीशी उभी राहिली. आपण पाहू शकतो, एकीकडे आपण शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विम्याची योजना सुरू केली. शेतकऱ्यांनी 1 रुपया भरला, अनेक शेतकऱ्यांना 22,000, 25,000, 50,000, एक एक लाखापर्यंतचा शेतविमा त्या ठिकाणी मिळाला. 8,000 कोटी रुपयाचा शेतविमा हा आपण शेतकऱ्यांना त्यांनी 1 रुपया भरल्यानंतर दिला. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी शेतकऱ्यांकरता किसान सन्मान योजना आणली, 6,000 रुपये देणं सुरू केलं. आपण त्यांच्यासोबत नमो शेतकरी किसान सन्मान योजना आणली आणि 6,000 रुपये आपणही सुरू केले. 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी देतो. आणि आता तर आपण ठरवलंय, करण देवतळे निवडून आले आणि पुन्हा सरकार आली की 12,000 रुपये नाही, 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की आपण मागच्या काळामध्ये, मागच्या खरीपाच्या हंगामात आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीन आणि कापसाचे भाव पडले, मार्केटचा भाव हमी भावाच्या कमी आला. आम्ही घोषणा केली होती की कमी भाव आला तर आम्ही मदत करू. लोकसभेच्या निवडणुकीमुळे करू शकलो नव्हतो. लोकसभेची निवडणूक संपल्याबरोबर 5,000 रुपये हेक्टरी थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण टाकले आणि हमी भावापेक्षा जेवढा कमी भाव होता त्याचं कम्पेन्सेशन आपण शेतकऱ्याला दिलं. आणि आता देखील आपण निर्णय केलेला आहे, हमी भावापेक्षा जेवढा कमी भाव शेतकऱ्याला मिळेल, मग कापूस असो की सोयाबीन असो, जेवढा कमी भाव मिळेल तेवढे पैसे फरकाचे पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट राज्य सरकारच्या माध्यमातून टाकू. आणि आपल्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला सोयाबीनचे किमान 6,000 रुपये मिळाले पाहिजे, या प्रकारची तजवीज आता आपलं सरकार करताय. आणि एवढंच नाही, आमचा जो धानाचा शेतकरी आहे, पहिल्या वर्षी 15,000चं बोनस दिलं, दुसऱ्या वर्षी 20,000चं बोनस दिलं आणि आता या वर्षी धानाच्या शेतकऱ्याला 25,000 रुपयाचं बोनस हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण देतोय. आपल्या शेतकऱ्यांना एकीकडे आपण मोठ्या प्रमाणात वीज मिळाली पाहिजे याकरता एक वेगळी देशामधला पहिला प्रयोग आहे की शेतकऱ्यांना दिवसा 12 तास 365 दिवस वीज देण्याकरता आपण देशातली पहिली कृषी वीज वितरण कंपनी तयार केली. देशात कुठेच नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मी ऊर्जा मंत्री म्हणून कृषी वीज वितरण कंपनी तयार केली आणि या कंपनीच्या माध्यमातनं 14,000 मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्रकल्प हातामध्ये घेतले. 2,000 मेगावॅटचे पूर्ण झाले. पुढच्या 18 महिन्यामध्ये आपण हे सगळे प्रकल्प पूर्ण करू आणि त्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास अखंडित वीज ही या ठिकाणी मिळेल आणि रात्रीची पाहिजे असेल तर 24 तास देखील वीज मिळेल. आणि केवळ वीज देऊन आपण थांबलो नाही, आपण निर्णय केला की शेतकऱ्यांना विजेचं बिल लागणार नाही, कृषी पंपाचं बिल हे माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. शेतकऱ्यांना 0 0 0 ची बिलं आपण त्या ठिकाणी दिली. पुढचे 5 वर्ष आमच्या शेतकऱ्यांना कृषी पंपाचं बिल भरावं लागणार नाही, हे बिल त्यांना माफ असेल, हा निर्णय आपल्या सरकारने केलाय. आणि हे सगळं करत असताना एक अजून महत्वाचा निर्णय आपल्या सरकारने केला. आता पुन्हा तुमचा आशीर्वाद मिळाला, करण देवतळे विधानसभेत पोचले की आमच्या शेतकऱ्यांकरता संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. कर्जमुक्त शेतकरी, शेतीचा मालाचा भाव मिळणारा शेतकरी आणि त्याच सोबत या ठिकाणी मोफत वीज मिळणारा शेतकरी, अशा प्रकारचं काम आपण या भागामध्ये करतो. मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी आपण केल्या. गोसी खुर्दचं काम आपण पूर्ण केलं. दिंडोरा बॅरेजला मान्यता दिली. मला कल्पना आहे दिंडोरा बॅरेजच्या कामामध्ये आमच्या काही शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मोबदल्याचे प्रश्न आहेत. मागच्या काळात हंसराज भैया देखील माझ्याकडे आले होते. मी तुम्हाला सांगतो, ते सगळे प्रश्न आपण सोडवून या ठिकाणी शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान न करता दिंडोरा बॅरेज त्या ठिकाणी करून मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्या भागामध्ये कसं पाणी येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करणार आहोत. यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे जे सिंचनाचे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम आपलं चाललेलं आहे. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न सातत्याने आपण करतोय. या भागामध्ये वरोरा चिमूर कांपा रेल्वे मार्ग, या रेल्वे मार्गाकरता आपण केंद्र सरकारला शिफारस केली. आपण सांगितलं 50% पैसे आम्ही द्यायला तयार आहोत, 50% केंद्र सरकारने द्यावे. केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली आणि तो मार्ग देखील येत्या काळामध्ये होणार आहे. वणी ते वरोरा रेल्वे उड्डाण पूल आपल्याला माहिती आहे 46 कोटी रुपयाचा. आपल्या सरकारमुळे अनेक कामं या ठिकाणी होत आहेत.
आणि यासोबत काही नवीन कामं देखील आपल्याला हातामध्ये घ्यायची आहेत. मग या ठिकाणचं जे क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं क्रीडा संकुल बांधणं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची कामं असतील, ही सगळी कामं निश्चितपणे आपल्याला करायची आहेत. हे सगळं करत असताना मगाशी करण भाऊंनी निप्पॉन डेंद्रोच्या जमिनीचा उल्लेख केला. एकीकडे निप्पॉन डेंद्रोच्या जमिनी त्यातल्या काही शेतकऱ्यांवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय देखील आपण करण दूर करू आणि त्या ठिकाणी 20,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट, आपली सगळी चर्चा झालेली आहे, ती इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणच्या 10,000 तरुणांच्या हाताला काम मिळेल अशा प्रकारची इन्व्हेस्टमेंट ही या भागामध्ये आणण्याचं काम आमचं चाललेलं आहे. मोठ्या प्रमाणात उद्योग आम्ही आणतो, पण उद्योगामध्ये जर वसुलीचं काम काही लोक करत असतील तर उद्योग कधीच टिकणार नाही. आज आपल्याला पाहायला मिळतं आहे ज्या प्रकारची दादागिरी WCLच्या माध्यमातनं, माईनच्या माध्यमातनं, ते आपल्या कर्नाटक एमटाच्या माध्यमातनं ज्या प्रकारची दादागिरी चाललेली आहे, अशीच दादागिरी जर चालली, अशीच वसुली चालली तर आमच्या भूमिपुत्रांना कधीच न्याय मिळणार नाही. आणि म्हणून ही दादागिरी बंद करून भूमिपुत्रांनाच न्याय मिळाला पाहिजे याकरता आपलं सरकार या ठिकाणी काम करेल. पण ते जर करायचं असेल तर खासदारही आपला नाही आणि आमदारही आपला नाही, सरकार आणून तरी हे काम होऊ शकेल का? आणि म्हणून हे जर करायचं असेल, भूमिपुत्रांना न्याय द्यायचा असेल तर या ठिकाणी भद्रावती वरोऱ्याचा आमदार हा भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा आपल्याला निवडून आणावा लागेल. आज या निमित्ताने मी रमेश भाऊ राजूरकर यांचं देखील अभिनंदन करतो. त्यांनी खूप तयारी केली होती, पण आम्ही त्यांना विनंती केली, रमेश भाऊ पहिल्यांदा आपल्याला आपला महायुतीचा आमदार आणायचा आहे, भाजपचा आमदार आणायचा आहे. आम्ही करणचा निर्णय केलाय, तुम्ही पण करणच्या पाठीशी उभं राहा. आम्ही ही गॅरंटी देतो की तुमच्या पाठीशी भविष्यात आम्ही उभं राहू. आणि त्यांनी देखील हा निर्णय केला आणि करणच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय केला. त्यामुळे आणि इतरही आपले सगळे नेते आहेत, जे लोक इच्छुक होते ते सगळे आता करणच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की आता चिंता करण्याचं कारण नाही, निश्चितपणे करण भाऊ या ठिकाणी निवडून येतील. आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला एक संदेश दिला. मोदीजींनी सांगितलं विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र करायचा असेल तर आपल्या लोकसंख्येचा 50% हिस्सा म्हणजे आपल्या माता भगिनी, आपल्या महिला या जोपर्यंत आर्थिक सामाजिक परिवर्तनाचं केंद्रबिंदू होत नाही तोपर्यंत आपला देश प्रगतिशील होऊ शकत नाही, विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दीदीपर्यंत 14 वेगवेगळ्या योजना आखल्या की ज्यातनं महिलांचा विकास ते करतायत. लखपती दीदी काय माहिती आहे? सरकारच्या योजनेतनं आपला व्यवसाय सुरू करून वर्षाला 1 लाख रुपयापेक्षा जास्त ज्या महिला त्या ठिकाणी पैसा कमवतात त्यांना लखपती दीदी म्हणतात. अशा 11 लाख लखपती दीदी महाराष्ट्रात तयार झाल्या आहेत. पुढच्या काळामध्ये 25 लाख लखपती दीदी करणार आहोत आणि 2028 पर्यंत 50 लाख लखपती दीदी आम्हाला तयार करायच्या आहेत. करण भाऊ, तुमच्यावर जबाबदारी टाकतोय, आशीर्वाद मिळणार आहे. या मतदारसंघामध्ये आमच्या किमान 25,000 बहिणींना लखपती दीदी तुम्हाला बनवायचा आहे. तुमच्या मागे हा देवा भाऊ उभा आहे, तुम्हाला जी अडचण येईल ती अडचण दूर करेल. पण माझ्या 25,000 बहिणी या ठिकाणी लखपती दीदी झाल्या पाहिजेत. आपल्या सरकारने लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेच्या अंतर्गत घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. म्हणून मुलगी जन्माला आली की 5,000 रुपये, ती पहिल्या वर्गात गेली की 5,000 रुपये, ती सातव्या वर्गात गेली की 7,000 रुपये, ती 11व्या वर्गात गेली की 8,000 रुपये, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये, असे 1 लाख रुपये त्या मुलीच्या घराला आपण देतो. घरामध्ये मुलगी नाही लक्ष्मी आली आहे अशा प्रकारचं प्रत्यंतर झालं पाहिजे. ही योजना आपण सुरू केली. आज आपल्याला कल्पना आहे, आपल्याकडे उच्च शिक्षणाचा या ठिकाणी खूप खर्च वाढलेला आहे. खाजगी कॉलेजमध्ये डॉक्टर व्हायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, वकील व्हायचं आहे, सायंटिस्ट व्हायचं आहे, MBA करायचं आहे, लाख रुपये, 2 लाख रुपये, 4 लाख रुपये, 5 लाख रुपये फी आहे. मध्यमवर्गीय आणि गरिबांना ही फी परवडत नाही. त्या ठिकाणी जर एखाद्या मध्यमवर्गीयाच्या गरिबाच्या घरी एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, तर अलीकडच्या काळामध्ये ते आपल्या मुलीला बोलवतात आणि सांगतात, बेटा आम्हाला एकाला शिकवायचे पैसे आहेत, सरकार जरी अर्धी फी घेत असली तरी देखील आम्ही एकाच मुलाला शिकवू शकतो, तुझ्या भावाला आम्ही शिकवणार आहोत, तू काहीतरी BA वगैरे करून टाक, तू घरी बस, कारण शेवटी तुझं लग्नच करून द्यायचं आहे. अतिशय हुशार असलेली आमची मुलगी पैशाअभावी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आम्ही आई वडिलांना सांगितलं, तुम्ही जर पैशाअभावी मुलीला शिकवू शकत नसाल काळजी करू नका, मुलीचे मामा मंत्रालयामध्ये बसलेले आहेत, ते मामा मुलीच्या शिक्षणाचा खर्च करतील आणि मुलींच्या शिक्षणाकरता सगळे पैसे देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला. 1 लाख, 2 लाख, 5 लाख जेवढी फी असेल, मुलींची 100% फी, मुलांची 50%, पण मुलींची 100% फी ही राज्याचं सरकार भरताय. आमच्या मुलींना सुशिक्षित करण्याचा आपला प्रयत्न आहे. आपण निर्णय केला, आमच्या महिलांना आपण या ठिकाणी ST बसमध्ये 50% तिकिटात सूट दिली. 1.5 वर्षापूर्वी जेव्हा ही सूट दिली तेव्हा STचे लोक धावत माझ्याकडे आले, म्हणाले साहेब ही योजना बंद करा. म्हटलं का बरं? म्हणाले आमची ST already तोट्यामध्ये आहे, परत तुम्ही 50% सूट द्याल, आमची ST खड्ड्यात जाईल, ST बंद पडेल. मी सांगितलं आम्ही योजना बंद करणार नाही, गरज पडली तर आम्ही तुम्हाला पैसे देऊ, पण ही योजना तुम्हाला चालवावी लागेल. 1-1.5 महिन्यापूर्वी पुन्हा हे सगळे माझ्याकडे आले. मी म्हटलं आता काय तुमचं? म्हणाले साहेब विनंती करायला आलो. म्हटलं योजना बंद करणार नाही. नाही नाही म्हणे आम्ही तुम्हाला तेच सांगायला आलो, काही झालं तरी ही योजना बंद करू नका. अरे म्हटलं अजब लोक आहे तुम्ही, आधी येता म्हणता योजना सुरू करू नका, आता येता म्हणता योजना बंद करू नका. त्यांनी हंसराज भैया मला सांगितलं की ही योजना सुरू झाल्यापासनं इतक्या मोठ्या प्रमाणात महिलांनी प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली आमची ST फायद्यामध्ये आली, त्यामुळे आता ही योजना बंद करू नका. मग मी पण जरा थोडा विचार केला, म्हटलं चाललं काय जरा बघावं. माझ्या लक्षात आलं आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी अलीकडच्या काळामध्ये तालुक्याला जिल्ह्याला कुठे जायचं असेल तर आमच्या लाडक्या भावांना या ठिकाणी म्हणतात, आमच्या भाऊजींना या ठिकाणी सांगतात की तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते, तुम्ही गेले की तिकीटही दुप्पट लागतं आणि तुम्ही गेल्यानंतर पान तंबाखू खर्रा ठर्रा काय काय करून याल आणि किती पैसे बर्बाद करून याल याचा काही भरोसा नाही आहे. मी गेली तर अर्ध्या पैशात जाऊन येते आणि घरचे पैसे वाचवून येते. आमच्या लाडक्या बहिणीच आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेल्या आहेत. आणि हे सगळं करत असताना एक अजून महत्वाचा निर्णय आपण केला, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आमच्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये महिना त्यांच्या खात्यामध्ये द्यायला सुरुवात केली. आम्ही योजना आणली त्यावेळी हे काँग्रेसचे लोक, शरद पवार पार्टीचे लोक, उबाठाचे लोक आम्हाला त्या ठिकाणी नावं ठेवायचे, हे तर होणारच नाही, हे तर जमणारच नाही, हे तर खोटंच आहे, आता जुमलाच आहे. त्या सगळ्यांच्या नाकावर टिचून आम्ही 2.5 कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे पैसे भरून टाकले. यांचे थोबाड एवढे एवढे छोटे छोटे झाले.
त्यांच्या लक्षात आलं, अरे योजना तर चालणारच आहे. बघा बहिणींनो, तुम्हाला सांगतो, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत ना, तसे तुमचे काही सावत्र भाऊ देखील मार्केटमध्ये फिरताय. हे जे काँग्रेसवाले सावत्र भाऊ आहेत ना, या लोकांनी काय केलं माहिती आहे? हे सावत्र भाऊ हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टात कोण गेलं माहिती आहे? काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार हे महाविकास आघाडीच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि हायकोर्टात त्यांनी काय सांगितलं आहे? त्यांनी सांगितलं आहे, लाडकी बहीण योजना, लेक लाडकी योजना, पिंक रिक्षा योजना, मुलींना मोफत शिक्षणाची योजना, अर्ध्या तिकिटाची योजना, या सगळ्या योजना म्हणजे सरकारी तिजोरीतील पैशांचा चुराडा आहे आणि म्हणून या सगळ्या योजना बंद करा. पण काळजी करू नका, तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी असल्यामुळे आम्हीही कोर्टात भांडलो आणि कोर्टाने सांगितलं लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ती सुरूच राहील. आणि आता तर तुमच्या आशीर्वादाने आमचा करण पुन्हा तिथे पोचला की 1500 रुपये नाही, लाडक्या बहिणींना 2100 रुपये आपण खात्यामध्ये देणार आहोत. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे, करण भाऊ गेले तर लाडक्या बहिणींकरता हात वर होईल आणि दुसरा कोणी गेला तर योजना बंद करण्याकरता हात वर होईल. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, कोणाला निवडून द्यायचं आहे हे तुमच्यावर या ठिकाणी आहे. आपल्या सरकारने समाजातल्या सगळ्या घटकांकरता काम केलं. SC ST करता अनेक योजना आपण आणल्या. घरकुलाच्या योजना असतील, आमच्या आदिवासींकरता बिरसा मुंडा योजना असेल, आमच्या दलित आणि आदिवासी समाजाच्या मुलांना चांगल्या शाळांमध्ये शिक्षणाकरता फी सवलतीची योजना असेल, त्या ठिकाणी हॉस्टेलची योजना असेल, रोजगाराची योजना असेल, अनेक योजना आपण त्या ठिकाणी आणल्या. आमच्या दलित समाजाचं, आदिवासी समाजाचं चित्र बदललं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण केला. आणि त्याचवेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगळं ओबीसी मंत्रालय आपण सुरू केलं आणि आपल्या ओबीसी समाजाकरता, भटक्या विमुक्तांकरता इतक्या मोठ्या प्रमाणात योजना सुरू केल्या. आपण या आपल्या सरकारच्या माध्यमातून, अशोकरावांना माहिती आहे, 52 हॉस्टेल या ठिकाणी सुरू केले. प्रत्येक जिल्ह्यात एक मुलीकरता एक मुलाकरता हॉस्टेल सुरू केलं. स्वयंसारखी योजना सुरू केली, महाज्योतीसारखी संस्था सुरू केली. या संस्थेच्या माध्यमातून ओबीसी समाजातली मुलं IAS व्हावी, IPS व्हावी, MPSC व्हावी, MPhil व्हावी, या ठिकाणी डॉक्टरेट मिळावं अशा प्रकारची त्या ठिकाणी प्रशिक्षण आपण सुरू केलं. त्यासोबत मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मुलांना विदेशी शिष्यवृत्ती आपण सुरू केली. ओबीसी समाजाकरता 48 निर्णय हे केवळ आणि केवळ आपल्या महायुतीच्या सरकारने या ठिकाणी घेतले आणि आता तर ओबीसीची नॉन क्रिमिलेयरची मर्यादा 15 लाख करण्याची शिफारस देखील केंद्र सरकारकडे आपण केलेली आहे. बंधू भगिनींनो, समाजातला कुठलाच हिस्सा असा नाही की ज्याच्या पाठीशी आपण उभं राहिलेलो नाही. हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. या निवडणुकीमध्ये आपण जे मतदान करणार आहोत ते केवळ निवडणुकीपुरतं नाही आहे. आपण एक गतिशील सरकार पाहिलाय. महायुतीचं सरकार म्हणजे गती आणि प्रगती आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे केवळ स्थगिती आहे. स्थगिती देणारं सरकार घालून गतीचं सरकार आपण आणलाय. आता ही गती, आता ही प्रगती पुढेच पुढे न्यायची आहे आणि ही गती, ही प्रगती पुढे नेण्याकरता करण देवतळे यांच्यासारखा एक तरुण तडफदार युवा नेता आपल्याकडे आलेला आहे. मी तुम्हाला खात्री देतो, तुम्ही करणला विधानसभेत पाठवा, तुमच्या विकासाची गॅरंटी हा देवा भाऊ या ठिकाणी घेतो. एवढाच विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.